नववर्ष हा मराठी, करू पूजन स्त्री शक्ती, झाली सुरू नवरात्री, होऊली न मातृभक्ती. नववर्ष नव गुढी, संस्काराची धरू कास, परस्त्री माते समान नव्या समाजाची आस. नाही मुलगी अबला, सबला तिला बनवू, रक्षा करण्यास तिची छत्रपती तो घडवू. धडे देऊ रक्षणाचे, तायकांडो कराटेचे, करू पंखांना सबळ, भेट मिटवू मनाचे, भेद मिटवू मनाचे, गुढी उभारू ज्ञानाची, दूर करू अंधकार, दिवा लावू घरोघरी, मिळे जीवनाकार, मिळे जीवनाकार.
वा वा शांता, किती बढिया म्हणलीस.
काही नाही ठमा काकू, आ एकटीच होती, काम गिम झाले का करू म्हणलं.
हो ना, नऊ वर्ष येत आहे. वर्षाचा पहिला दिवस म्हणजे गुढीपाडवा नाही का? लोक नऊ वर्ष एक जानेवारीला मनवतात आणि डीजे वाजवतात, दारू का पितात, डान्स का करतात, मटण का खातात. पण आपला मराठी नववर्ष एकदम आगळा वेगळा आहे नाही का?
हो ना ठमा काकू, विक्रम संवत म्हणजे नऊ वर्षाची सुरुवात आणि हा नऊ वर्षाचा कॅलेंडर राजा विक्रमादित्यांनी बनवला होता. तेव्हापासून कालगणना सुरू झाली. आणि तुम्हाला माहित आहे का ठमा काकू, हे जे विक्रम संवत कॅलेंडर आहे ना, तर हे इंग्रजी कॅलेंडर आहे ना, त्याच्यापेक्षा सत्तावन्न वर्ष समोर चालते.
हो ना, आपली कालगणना बी याच कॅलेंडरनुसार होते नाही का? आणि ज्योतिषी बी याच कॅलेंडरनं मुहूर्त पाहून सांगते.
एकदम बरोबर ठमा काकू.
हो पण ठमा काकू, तुम्ही सकाळी सकाळी माझ्या घरी कसे आल्या? काही नाही हो शांता, माझ्या लाडक्या बहीण योजनेचे पैसे नाही आले ना, तर मी म्हणली तुझ्याजवळ पाच अक्षे असतील तर दे ना, लग्नाला जायचं आहे मला.
केव्हा लग्नाला जाता आता?
आठ एप्रिलचा लग्न आहे ना, माझ्या भाच्याकडे लग्न आहे, तर तिथं जाईन म्हणतो, तर पाचशे रुपये लागतील नाही का बाई आपल्याजवळ? अहेरगी एरगी घेऊन दिलं माझ्या पोरानं, पर आता पाचशे रुपये पाहिजेत ना, पर ह्या लाडकी बहीण योजनेचे पैसेच नाही आले बाई.
का काकू, येणार आहेत ना पैसे, पैसे येणार आहेत, गुढीपाडव्यालाच येणार आहेत.
अरे गुढीपाडव्यालाच पैसे येणार आहेत का?
हो ना, गुढीपाडव्यालाच पैसे पाठवणार आहे आपला देवा भाऊ गुढीपाडव्याला. आणि पंधराशे रुपये नाही, आता एकवीसशे रुपये पाठवणार आहे म्हणे.
का माहीत बाई, किती बायांचे तर नावं कपले म्हणते.
हो, पुष्कळ बायाचे फॉर्म कपले म्हणते बाई. आता पहा, कोणाला नोकरी लागली, कोणी बाहेर अ, राज्यात गेल्या तर त्यांचे फॉर्म कपले असतील.
हो ना, त्या मोबाईलवर येऊन राहिला बाई का ज्यांचे फॉर्म कपले त्यांचे पैसे वापस घेणार आहे म्हणून.
का माहीत बाई, मलाही काही माहीत नाही. म्हणते तसे लोक का पैसे वापस घेणार आहेत, पैसे वापस घेणार आहेत, पण हा सरकारचा चुकीचा आहे नाही का? आता पैसे दिले न बहिणीच्या नावानं, बहिणीनं वोट दिला आणि पैसे पूर्ण खर्च झाले. आता बहिणी बिचाऱ्या कुठून वापस करतील पैसे?
हो ना व, तसाच तर माझा म्हणणं आहे का आता पैसे कायले वापस घेते? दिले गेले गंगेला मिळाले. आता झाला दे, जायले नाही देवाचा आहे तर त्याले नाही दिले पाहिजेत.
का माहीत बाई, वोट घेतपर्यंत तर माझी लाडकी बहीण, माझी लाडकी बहीण, आणि आता अर्ध्या बहिणी सावत्र ना अर्ध्या बहीण लाडक्या झाल्या.
हो ना, देलन तर देलन, आता कायले वापस मागायला पाहिजे? कोणता भाऊ पैसे देते आपल्या बहिणीले ना वापस मागते का कधी? झाले नाही देवाचं आहे तर नको देऊ भाऊ ओवाळणी, पर पैसे तर वापस नको मागू.
हो ना, योजनेत पहिलेच विचार करायला पाहिजे का देऊन का नको देऊन, आणि देला तर कायले वापस मागायला पाहिजे.
हो, पण शांता, मला पाचशे रुपये देऊन दे ना. जेव्हा येतील तेव्हा येतील पैसे, मग लागेच तर वापस देऊन देईन, पर आता दे बाई मला पैसे.
ठीक आहे ना काकू, तुम्ही थांबा इथंच, मी पैसे घेऊन येतो. तर माझ्या लाडक्या बहिणींनो, येत्या गुढीपाडव्याला सगळ्यांना एकवीसशे रुपये मिळणार आहेत अशी बातमी आली आहे. तुम्हाला काय वाटते कमेंट करून सांगा ना. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.